ला त्यांनी न्यावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि दुसऱ्या कुठल्या राज्यात महाराष्ट्राचा हक्क त्यांनी दुसऱ्या कुठल्याही राज्याला देऊ नये. राज्य महाराष्ट्राचं आहे तर महाराष्ट्राचा मान सन्मान आणि हक्क हा त्यांनी तो ठेवला पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की काल देवेंद्रजी असं म्हणाले की लाडकी बहीण योजना ते त्याचे एकवीसशे रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होत आहे, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, जा शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर एक जानेवारी पंचवीस पासून जी एकवीसशे रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर तीन हजार देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर, तर आमची तर मागणी तीन हजाराचीच असेल, पण पहिला टप्पा एकवीसशे रुपये एक जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे. आम्ही आणि विरोधक म्हणून आम्ही म्हणजे पार्लमेंटमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच देशाच्या हितासाठी आम्ही नेहमीच सहकार्य करतो.
काल मुख्य
जेव्हा देशाचं हित असतं, व्यक्तीच्या हितासाठी आम्ही सहकार्य करणं अशक्य आहे, पण देशाच्या हितासाठी राज्याच्या हितासाठी काय असेल तर इश्यू बेस्ड चर्चा होऊ शकते. पण आता आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्ही तो मॅन्डेट फार खुशीने नाही, कारण का अनेक ठिकाणी असंही झालेलं आहे कॅन्डिडेट्समध्ये की मतदानामध्ये काही गॅप्स आहेत, त्याच्यामुळे हा मॅन्डेट आम्ही पूर्णपणे मान्य करतो का तर नाही. याचं कारण अनेक लोक रिकाउंटिंगसाठी गेलेले आहेत, अनेक लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे आता संग्राम थोपटेंचं उदाहरण बघा, भोर तालुक्यामध्ये एका बूथवर एक मत जे संग्राम थोपटेंना पडले हे अशक्य आहे. त्याच्यानंतर माळशिरसला जी घटना झाली, जे मतदान घेण्याचा प्रयत्न जो केला तो लोकशाही पद्धतीने होता, तर पोलिसांनी त्याच्यात दबाव तंत्र केलं, ते थांबवलं मतदान करणं. म्हणजे जसं पोल्स तुम्ही घेता ना, चॅनल पोल्स घेता, तर जर चॅनल्स पोल घेऊ शकतात तर एखाद्या गावाला मतदान घ्यायचा अधिकार हा पोलिसांनी का थांबवावा? एक अनेक असे गंभीर विषय आहेत.
एकनाथ शिंदे यांनी काल उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, संभ्रमावस्था होती. संजय राऊत यांनी दावा केलाय त्यांच्यामध्ये आमची काही माणसं आहेत, त्यांनी जर शपथ घेतली नसती तर भाजप हायकमांडनं सांगितलं होतं त्यांच्याशिवाय शपथविधी पार पाडा.
त्यांच्याशिवाय शपथ घ्या.
शक्यता नाकारता येत नाही, कारण का एक आमंत्रण फिरत होतं व्हॉट्सॲपवर, त्याच्यात दोनच नावं होती, त्याच्यामुळे नक्की काय झालं, काल मी खरं तर पार्लमेंटमध्ये दोन महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होती, त्याच्यात मी दिवसभर व्यस्त होते, कारण बरेच आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूनी काल चालले होते, त्याच्यामुळे मला फारशी माहिती नाही, पण एक व्हॉट्सॲपवर फिरत होतं, ते आता खरं इन्व्हिटेशन आहे का नाही हे मला माहिती नाही.
ताई, एकोणीसशे ऐंशी साली अ, देखील अशाच पद्धतीने विरोधकांचं संख्याबळ नव्हतं, मात्र त्यावेळेस मृणाल गोरे, निहाल अहमद, स्वतः शरद पवार साहेब यांना देखील विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं होतं. आता यावेळेस तसं होईल का? काय वाटतं महाराष्ट्राची?
हा प्रश्न तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारावा लागेल.
त्यांना विचारायला लागेल तुम्हाला पण.
शेतकरी दिल्लीत कूच करतायत. दहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज अ, त्यांना थांबवलं गेलंय परत हरियाणा.
हो, पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे हे आपण सगळेच अनेक दिवस म्हणजे आम्ही तर सोयाबीनच्या बाबतीत कालही चर्चा झाली हा पार्लमेंटमध्ये. त्याच्यामुळे सोयाबीन आणि कपासाला हक्काचा जो निधी किंवा त्याचं जे विकत घ्याय घ्यायला पाहिजे याच्यामध्ये अडचणी आहेतच नाही, आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. साथी हा.
ठीक आहे, thank you. Okay okay, bye bye.